परंतु मागच्या आठवड्यामध्ये या संघाचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी एका शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या भागामध्ये श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केले ते चॅलेंज आम्ही स्वीकारलं हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्मान्य आमदार महेंद्र शेख थोरवे यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुल्या पद्धतीने त्यांचा आव्हान स्वीकारतो आणि त्यांना आव्हान देतो महेंद्र थोरवे तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही श्रीवर्धन मध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाचे तिकीट घेऊन आधी ते त्यांच्या निवडणूक म्हणा हे खुले आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही महेंद्र थोरडे करतो मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिंदे शिंदेची शिवसेना भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने राज्यामध्ये काम करते कालापूर मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष प्रबळ आहेत तिन्ही पक्ष पक्ष दावेदार आहेत असा असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाची तयारी करतोय शिंदे गट त्यांच्या पद्धती त्यांच्या पक्षाची तयारी करतोय आम्ही देखील आमच्या पक्षाची तयारी करतोय पक्षाचं बंधन असू नये पक्षाचं वाढवण्याचं काही बंधन माहितीमध्ये नाही त्याने आपण पक्ष वाढवलं पाहिजे अशा पद्धतीच्या काम करतोय आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवतोय कार्यकर्ते जोडतोय अशा पद्धतीने काम करत असताना मला वाटतं मैत्रिणी थोडवे हदबल झालेत की व्हायबल झालेत मला काही शब्द नीट काय त्याचा येत नाही पण काहीतरी त्यांचं झालंय त्याची मनस्थिती कुठेतरी खराब झाली आणि ते योगायोगाने असं आहे की सातत्याने आरोप करत असतात की लोकसभेमध्ये त्याने आमच्या काम नाही केलं लोकसभेमध्ये आम्ही काम नाही केलं मी पत्रकारांच्या माध्यमातून महेंद्र थुरेने सांगतो की या ठिकाणी आमचा जो नेता बसला आहे त्याचं नाव सुधाकर घारे आहे या सुधाकर बीड जिल्हा परिषद विभागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे काही लीड आहे ते एकमेव जिल्हा परिषद विभाग ज्याचं नाव बीड आहे त्या बीडमध्ये आपा भरण्याला त्या ठिकाणी लीड मिळणार माझ्यावर काही फाटका कार्यकर्ता आहे आम्ही काय फार मोठी कोण मंडळी नाही परंतु त्या ठिकाणी मग मा, त्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासींचा विरोध दलितांचा विरोध त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विरोध अशी अवस्था असताना आमच्या कळंब जिल्हा परिषदेमध्ये आम्ही हजार अकराशे मतांनी मागे आहोत आणि महेंद्र थुर्वे ज्या वार्डमध्ये राहतात त्या वार्डचं नाव आहे सावेळे त्या सावेळे जिल्हा परिषदे महेंद्र थुर्वे तीन हजार मतांनी मागे आपण हजार मतांनी साडेतीन हजार मतांनी तुझ्या वार्डमध्ये उभे राहतात म्हणजे खऱ्या अर्थाने आपा बारणे पाडण्याचं षडयंत्र तुरचलं होतं तो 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 ते झाकण्यासाठी तू आमच्यावर आरोप करतो आणि आम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही माया हेतू तर बाजूला बाजूला सांगण्याचा अधिकार महेंद्र धोरे तुम्हाला नाही हा अधिकार तुम्हाला दिला कोणी राज्यामध्ये जे मायाचे महा नेते आहेत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील आदरणीय शिंदे साहेब असतील हे सगळे नेते म्हणजे ते त्या गोष्टी काय ठरवतील तो विचार आम्ही नक्की घेऊ तुम्हाला काय अधिकार की तुम्ही माझ्या बाजूला आणि या मात्र त्यांना खुलं आव्हान आहे मंगळ तुम्ही तुमच्या वाट बघतायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमची वाढ बघतोय आणि तुम्हाला कुठेतरी विसर पडलाय की तुम्ही कुठल्या पद्धतीने कुठल्या धर्तीने चाललाय तुम्ही व्हायबल झाला असाल आणि सगळ्या लोकांना माहितीच्या लोकांना त्रासात आणण्याचं काम करत असाल तर तुमचा मी जाहीर निश्चित या निमित्ताने करतो